हिंगणघाट शहरातील गोल बाजार या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी नगरपालिका हिंगणघाट यांच्याकडून आरक्षित जागा दिव्यांग बांधवांना देण्यात आली होती. या ठिकाणी दिव्यांग बांधवांनी व्यापारी संकुलाची निर्मिती केली असून या ठिकाणाला दिव्यांग मार्केट असे नाव देण्यात आले आहे. याचे उद्घाटन खासदार अमर काळे यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्यांग मार्केट लोकार्पण माननीय वर्धा जिल्हा खासदार अमर काळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार अमर काळे यांनी या ठिकाणी दिव्यांग मार्केटमध्ये बोर्डाची फीत कापून अनावरण केले. त्याचबरोबर दिव्यांगांच्या दुकानाचे उद्घाटनसुद्धा खासदार अमर काळे यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे सरचिटणीस मारुती महाकाळकर यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने या ठिकाणी दिव्यांगांना नगरपालिका हिंगणघाटकडून भूखंड मिळण्याकरिता मोठा लढा दिला होता. या कार्यक्रमाला शहरातील दिव्यांग बांधव, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व शहरातील नामांकित नागरिक उपस्थित होते. अमर काळे यांनी या कार्यक्रमात सर्व दिव्यांग बांधवांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या.